श्रीस्वामिसमर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 21 जुलै, वार रविवार आणि उद्या आलेली आहेत gurupornima. प्रत्येक महिन्यामध्ये pornima तिथी ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. pornima ही तिथी आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. दरवर्षी आषाढ pornima तिथीला gurupornima साजरी केली जाते. gurupornima हा दिवस आपल्या गुरूंना समर्पित आहे. तसेच या दिवशी अनेक लोक भक्तिभावाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करतात. पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा केली तर जीवनातील कष्ट, दुःख, संकट दूर होतात आणि घरात सुख सौभाग्याचा वास निर्माण होतो. यासाठीच या दिवशी माता लक्ष्मीची पूजा ही केली जाते. असं म्हटलं जातं की या गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेत येत असते. तिची उपासना, सेवा, उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. आणि या गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात, परंतु आपल्याला सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं. अशा वेळी आपण घरच्या घरीच काही वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकून हे स्नान केलं तर नक्कीच आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. हे स्नान केल्याने आपले सर्व दोष, अडचणी ह्या दूर होतात. दरिद्री आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होते. आपल्याकडे पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतात. आपले काही शत्रू असेल तर शत्रू नष्ट होतात. कळत नकळत काही पाप केली असेल, काही वाईट कर्म केली असेल तर ते देखील नष्ट होतात. आणि म्हणूनच या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान केलं जातं. परंतु आता आपल्याला सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नाही, म्हणूनच आपल्याला घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतील. तर अशी कोणती वस्तू टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, बऱ्याचदा कष्ट करूनही आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही. अशावेळी काही जण ज्योतिषशास्त्र किंवा वास्तुशास्त्र किंवा आध्यात्मिक उपायांकडे वळत असतात. जीवनामध्ये भरपूर यश, संपत्ती आणि पैसा मिळावा अशी प्रत्येकाची इच्छा असते.
ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी प्रत्येकजण कठोर परिश्रमसुद्धा करत असतो आणि बऱ्याच वेळा कष्ट करूनही, प्रयत्न करूनही आपली कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नाही. अशा वेळी जर आपण काही वास्तुशास्त्रामध्ये किंवा ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले उपाय जर केले तर नक्कीच आपल्या प्रयत्नांना यश मिळते. आपल्याकडे नेहमी लक्ष्मी ही टिकून राहावी, आपल्या हातात, आपल्या घरात नेहमी पैसा हा टिकून राहावा, कुबेर देवताची कृपादृष्टी ही आपल्यावरती कायम राहावी यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच हा उपाय केल्याने तुमच्या जीवनात एखादा शत्रू असेल, गुपित शत्रू असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे, त्या शत्रूमुळे वारंवार तुमच्या जीवनामध्ये अडचणी येत असेल तर त्या शत्रूचा नाश करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्याने 7 पिढ्यांचं दारिद्र्य आणि गरिबी ही देखील नष्ट होते. काही दोष असेल, नकारात्मकता असेल, तुम्हाला कोणी काही करणी बाधा केलेली असेल तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. आणि म्हणूनच आपल्याला हे स्नान जे आहे तर ते करायचं आहे. तर तुम्हाला उद्या gurupornima आहे तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ती म्हणजे काळे तीळ. काळे तीळ हे आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतात. जर आपण अमावस्या आणि पौर्णिमा या तिथींना जर काळे तीळ टाकून स्नान केलं तर आपल्याला कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो कमी होतो. जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर अनेक समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागत असतं. खास करून आर्थिक अडचणी येत असतात, आपलं कुठलंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नाही, नेहमी आपल्या कामामध्ये विघ्न येतात. म्हणून थोडेसे काळे तीळ हे आंघोळीच्या पाण्यामध्ये नक्की टाका. त्याचबरोबर या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. आता आपण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान आपण करू शकत नाही, परंतु थोडंसं गंगाजल हे आंघोळीच्या पाण्यामध्ये नक्की मिसळा. आता हे गंगाजल जर तुम्ही एखाद्या पवित्र गंगेचं पाणी आणलेलं असेल तर ते वापरू शकता, किंवा अगदी जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला 10 ते 15 रुपयापर्यंत एक गंगाजलची बॉटल जी आहे तर ती मिळते, तर ती तुम्हाला घरी आणून ठेवायची आहे आणि ते गंगाजल तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला कुणाची वाईट नजर लागलेली असेल, काही नकारात्मकता तुमच्यामध्ये असेल, तुम्हाला कुणी दोष लावलेले असेल, यामुळे तुमच्या जीवनात अडचणी येत असेल तर तुम्हाला थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ हे नकारात्मकता, वाईट शक्ती, करणी बाधा दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानलं जातं. मीठ हे आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असते, म्हणून थोडंसं मीठ जे आहे तर ते आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. हे स्नान केल्याने आपलं शरीर जे आहे तर ते शुद्धीकरण होतं, आपलं शरीर हे शुद्ध राहतं, निरोगी राहते. आणि त्याचबरोबर या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला अजून एक वस्तू टाकायची आहे ती म्हणजे हळद.
बघा, gurupornima आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. या दिवशी यांची पूजा केली तर आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुग्रह हा कुंडलीमधला मजबूत असेल तर प्रत्येक कामात आपल्याला यश मिळतं, यशाचे मार्ग सर्व खुले होतात. म्हणून आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा जो आहे तर तो मजबूत असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हळद घालून जर आपण स्नान केलं तर नक्कीच आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह जो आहे तर तो मजबूत होतो, आर्थिक तंगी जी आहे तर ती दूर होते. म्हणून अगदी चिमूटभर हळद जी आहे तर ती तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तर ह्या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या ह्या सर्व वस्तू आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतात. तर ह्याच वस्तू तुम्हाला या अंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेत आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व व्यक्तींनी हे स्नान करायचं आहे. दोष हे फक्त मोठ्या माणसांनाच लागत नाही तर घरातील मुलांनासुद्धा लागत असतात. घरातल्या मुलांनासुद्धा गुरुदोष हा लागत असतो. जर मुलांना गुरुदोष लागलेला असेल तर मुलांच्या शिक्षणामध्ये अडचणी येतात, मुलांना शिक्षणामध्ये यश मिळत नाही, त्यांच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नाही. म्हणून मुलांनासुद्धा या पाण्याने आपल्याला स्नान जे आहे तर ते घालायचं आहे. म्हणजे मुलांनाही कुणाची वाईट नजर लागलेली असेल, काही दोष असेल तर ते संपूर्णपणे नष्ट होतील. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक भांडं घ्यायचं आहे, त्या भांड्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि सगळ्या वस्तू तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि ते भांडंच आपल्या बाथरूममध्ये ठेवायचं आहे. आणि जो प्रत्येक व्यक्ती आंघोळ करायला जातो त्या व्यक्तीनं थोडं थोडं पाणी घेऊन आपल्या नेहमीच्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. म्हणजे काय होतं की आपण एखादी वस्तू जी आहे ती टाकायची विसरत नाही किंवा घरातला एखादा व्यक्ती असेल तर तो या वस्तू टाकायच्या विसरत नाही. सर्वजण या पाण्याने स्नान करत असतात. म्हणून तुम्ही या पद्धतीने स्नान जे आहे तर ते करू शकता. आता हे स्नान करत असताना बरेच जण चुकीच्या पद्धतीने स्नान करतात. कुणी हे स्नान डायरेक्ट डोक्यावरनं पाणी ओतून करतात, कुणी गुडघ्यावरती पाणी घेत असतं. परंतु हे स्नान करताना कधीही गुडघ्यांवरती पाणी घेऊन करू नये. आपलं आयुष्य हे कमी होतं, लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते. म्हणून कधीही आंघोळ करताना सर्वप्रथम एक मग हा उजव्या खांद्यावरती, दुसरा मग हा डाव्या खांद्यावरती घ्यायचा आणि यानंतर डोक्यावरनं तुम्हाला हे स्नान जे आहे तर ते करायचं आहे. हे स्नान करत असताना तुमच्या गुरूंच्या मंत्राचा जप तुम्ही नक्की करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप तुम्ही करून हे स्नान करा. तुमचं शरीर हे संपूर्णपणे शुद्धीकरण होईल. सर्व दोष, संकट, अडचणी, विघ्न, दरिद्री ही नष्ट होऊन तुमच्या मनातील प्रत्येक इच्छाही पूर्ण होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.